ATMचा नंबर कोणालाही सांगू नका, OTP number देऊ नका. त्याचप्रमाणे हिंदीमध्ये येणारे कॉल फेक कॉल असतात. कुठल्याही बँकेचं कन्फर्मेशन केल्याशिवाय कुठल्याही प्रकारचा नंबर त्यांना देऊ नका. त्याचप्रमाणे महिलांना माझी विनंती आहे की सार्वजनिक ठिकाणी वावरताना सतर्क राहा. बिगर नंबरची मोटरसायकल टेळणी करत असली त्याच्यावर लक्ष द्या आणि शक्यतो आपण दागिने हे झाकून वापरा, पदराखाली झाकलेले चांगले राहतील. त्याचप्रमाणे नकली प्रकारचे जर दागिने वापरले तर अतिशय चांगलं राहील. तसेच मोटरसायकल चोरीच्या बाबतीत घटना ज्या राहुरीमध्ये घडतात त्या संदर्भाने सर्व नागरिकांना माझं आव्हान आहे, कृपया आपण हँडल लॉकबरोबर फ्रंटच्या चाकाला एक लॉक येतं, ते लॉक विकत घ्या. 100-150 रुपयातच पडतं, पण आपली सेफ्टी, आपली गाडी सेफ राहू शकते. तसेच ज्या रोजच्या काही घटना घडतात दहशतवादीच्या, त्याचप्रमाणे छेडछाडीच्या, जसं मुलींवर आपला घरचा जो प्रभाव असतो, मुलींकडे लक्ष जास्त दिलं जातं, त्याचप्रमाणे प्रत्येक आईवडिलांनी जर आपल्या मुलाला चांगले संस्कार दिले, त्या मुलीसारखंच समजून सांगितलं तर या घटना टळू शकतात. आपल्याला नवीन पिढी घडवायची आहे, बिघडवायची नाही. या उद्देशाने सर्वांनी जसं प्रत्येक मुलीला भाऊ असतो त्याप्रमाणे मुलाला सांगा, तू पण कोणाचा तरी भाऊ आहे, आणि असे चांगले जर संस्कार दिले तर या घटना आपण टाळू शकतात आणि पुढची चांगली पिढी घडू शकतात. धन्यवाद.